देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
खारघर इथं महाराष्ट्र भूषण पुरस्कार सोहळ्यादरम्यान झालेल्या दुर्दैवी घटनेनंतर आप्पासाहेब धर्माधिकारी यांनी मृतांच्या कुटुंबियांना सांत्वनपर संदेश देण्यासाठी एक पत्र प्रसारित केलं होतं. मात्र काही समाजकंटकांनी आप्पासाहेबांच्या सहीनिशी प्रसारित झालेल्या पत्रातल्या मजकुराची मोडतोड करून खोडसाळ मजकूर असलेले एक खोटं पत्र समाज माध्यमांवर व्हायरल केलं. या पत्राची गंभीर दखल घेत आता आप्पासाहेब धर्माधिकारी कुटुंबियांकडनं आवश्यक ती कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. श्री बैठकीत आध्यात्मिक आणि सामाजिक विषयांवर निरूपण केलं जातं. स्वतः आप्पासाहेब धर्माधिकारी कुठलीही राजकीय टिप्पणी करत नाहीत, त्यामुळे या व्हायरल पत्रावर विश्वास ठेवू नये असं आवाहन आम्ही देखील करतोय. सचिन कदम आमचे प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. सचिन, या पत्रामध्ये खोडसाळ पद्धतीनं हा मजकूर लिहिला आणि हे समाज माध्यमांवर हे पत्र मोठ्या प्रमाणात आता व्हायरल देखील झालं.
हा नक्कीच, ही जी घटना घडली आहे त्यानंतर आप्पासाहेबांनी लगेचच्या लगेच दिलगिरी व्यक्त केली होती. हे जे मयत लोक आहेत ते आपल्या कुटुंबावर झालेला घाला आहे अशा स्वरूपाची सांत्वनपर भावना व्यक्त केली होती. त्यानंतर आज दुपारपासून पूर्ण रायगड जिल्हा नाही तर महाराष्ट्रामध्ये एक असं खोटं पत्र अगर बनावट पत्र व्हायरल होतंय की ज्याच्यामध्ये पूर्णपणे राजकीय उल्लेख केलेला आहे, की ज्याच्यामध्ये शिंदे गट असेल अगर भाजप असेल यांना मतदान करू नका किंवा मी पुरस्कार घेत नव्हतो मात्र यांनी मला बळजबरी पुरस्कार दिला, अशा टाईपमध्ये एक साधारणतः मंडपाचा विषय आहे, हे विषय आहेत, असे वेगवेगळे विषय की जे आप्पासाहेबांनी लिहिले नाहीत मात्र जुन्या पत्राचा आधार घेत नवीन पत्र तयार करून ज्यामध्ये फॉर्जरी म्हणता येईल की जुन्या पत्राचा मजकूर खोडून सही आणि वरचं लेटर हेडचं जे मुख्य वरचं टॉप असतो तो ठेवून मधला मजकूर बदलून एक वेगळं पत्र तयार केलं गेलं आणि हे पत्र आज समाज माध्यमात व्हायरल होतंय, ज्याच्यामध्ये राजकीय टिप्पणी मोठ्या प्रमाणात आहेत, आरोप केले गेलेत आणि सरकारची बदनामी असेल अगर जे आप्पासाहेबांच्या मनात नाही अशा काही नवीन नवीन गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवून सरकार असेल, बैठक सदस्य असतील अगर आप्पास्वारी असतील यांना या माध्यमातून कुठेतरी वादाच्या भोवऱ्यात आणण्याचा एक प्रयत्न केला गेला आहे. आणि या व्हायरल पत्रामुळे आज स्त्री सदस्य असतील अगर सर्वसामान्य महाराष्ट्राचे नागरिक असतील यांच्या मनात एक वेगळा संभ्रम निर्माण झालेला आहे.
सचिन, हे जे पत्र आहे हे सोशल मीडियावर तर व्हायरल होतच आहे, मात्र आता धर्माधिकारी कुटुंबियांकडनं देखील या संदर्भात कायदेशीर कारवाई करण्यात आल्याचं कळतंय.
हा नक्कीच, हा जो विषय आहे पत्र व्हायरल झाल्यानंतर सुरुवातीला त्यांना कल्पना नव्हती, मात्र स्त्री सदस्य जवळचे आहेत जे आहे त्यांचे हितचिंतक आहेत, त्यांनी जेव्हा ह्या माध्यमात त्यांना जी कल्पना दिली की अशा टाईप मधलं पत्र आहे तुम्ही नक्की केलंय काय, प्रसार माध्यमांनी देखील त्यांना प्रश्न विचारले की अशा टाईपमध्ये आपण काय उत्तरं दिलीत किंवा काय नवीन पत्र काढले काय, तेव्हा त्यांना या गोष्टीची कल्पना आली आणि त्यानंतर यांनी याची गंभीर दखल घेतलेली आहे.
निश्चितच धन्यवाद सचिन या सविस्तर अपडेटसाठी.
आप्पासाहेब यांच्या नावानं हे खोटं पत्र, बनावट पत्र व्हायरल करण्यात आलेलं आहे. दरम्यान या पत्रावर, व्हायरल झालेल्या पत्रावर विश्वास ठेवू नये असं आवाहन बनावट जो मजकूर आहे तो छापून व्हायरल केला गेला, तर दुसरीकडे जे खोटं पत्र आहे ते देखील आपण पाहतोय. खोडसाळ पद्धतीनं मजकूर यामध्ये लिहिण्यात आला आणि तो आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या नावानं व्हायरल देखील करण्यात आलाय. धर्माधिकारी कुटुंबियांकडनं आता या संदर्भात कायदेशीर कारवाई करण्यात आल्याचं देखील कळतंय.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.